उडी बिडी मारता का काय त्याच्यावर?
तर भावानं, कसे आहात तुम्ही? तर आपल्या आजच्या मिनी ब्लॉग मध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी तुमचा लाडका अमोल एटी. आपला सिद्धार्थ भाऊ म्हणला जर प्राथमिक शाळेवरती जाऊन येऊया. आम्हाला बी माहित नव्हतं आज सुट्टी आहे का नाही. जरा त्याच्या ब्लॅक घोड्यासोबत फोटो काढूया म्हटलं. ते येऊन बघतो तर काय भावानं, शाळा चालू होती आज आणि पोरं जेवण करत होते बघा. भावानं, आमचे ब्लॉगिंग बघून पोरं गेटच्या बाहेरच आले बघा.
सिद्धार्थ गाडी घेऊन आलाय. त्याची गाडी बघायला एवढी जनता झाली बा. हा, जोरात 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 जोरात. उडी बिडी मारता का काय त्याच्यावर? सिद्धार्थ पोरांना चॉकलेट घ्यायला बघा.
हे ज्याला जे एवढं वरडून वरडून पोरं दमले ते बघा. सिद्धार्थ भाऊ म्हणला जरा चॉकलेट वाटतो त्यांना. आपला सिद्धार्थ भाऊ म्हणला मला पुण्याला जायला उशीर व्हायला, तर पोरा म्हणला सांगितलं अजून एकदा जल्लोष होऊ दे लास्ट.
1 2 3 स्टार्ट. हा.
भावानं, तिथून आम्ही निघालो बघा, सरळ घराकडे आलो. पहिला म्हणलं भावानं जेवण करून घेऊया. वडता वडलो बघा पद्धतशीर. तिथून सरळ सिद्धार्थकडे आलो आणि त्याची बी ब्लॉगिंग चालू होती बघा. भावानं, त्यानं गेला पुण्याला, मी चाललो शेताला. तर अशा प्रकारे आपला आजचा मिनी ब्लॉग संपलेला. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.